नेमकं काय घडतंय सविस्तर पाहूयात. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली. या योजनेमध्ये महिलांना महिना दीड हजार रुपये सानुग्रह अनुदान देण्याचं ठरवण्यात आलंय. योजना महायुती सरकारची असताना महाविकास आघाडीकडून राज्यभरामध्ये अर्जभरणा केला जातोय. महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून स्वतःचीच योजना असल्याचा प्रचार केला जातोय. महाविकास आघाडीच्या प्रचारातून श्रेय लाटण्याचा उद्योग सुरू आहे. पुन्हा एकदा पाहूयात, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली आहे. या योजनेमध्ये महिलांना महिना दीड हजार रुपये सानुग्रह अनुदान देण्याचं ठरवण्यात आलंय. योजना महायुती सरकारची असताना महाविकास आघाडीकडून राज्यभरामध्ये अर्जभरणा केला जातोय. महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून स्वतःचीच योजना असल्याचा प्रचार केला जातोय. महाविकास आघाडीच्या प्रचारातून श्रेय लाटण्याचा उद्योग सुरू आहे.